हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं PPfactssafari या चॅनेलमध्ये. आपल्या महाराष्ट्रात देवींची 3.5 शक्तिपीठं मानली जातात. शक्तिपीठ म्हणजे काय, जिथे देवी जागृत स्वरूपात असते अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यापैकी पार्वती आणि रेणुका मातेचा अवतार असणारी देवी म्हणजे एकवीरा देवी. या एकवीरा देवीला कोळ्यांचे आराध्य दैवत असे म्हणतात. कोळ्यांचे आराध्य दैवत असणारी म्हणून एकविरा देवीला महत्त्वाचं स्थान आहे. एकविरा देवीचं मंदिर लोणावळ्याच्या Karla लेण्यांच्या बाजूलाच आहे. मंदिराचे वेगळेपण, लेण्यांमध्ये असलेले तिचे स्थान, प्राचीनता आणि तिचं लोभसवाणं रूप यामुळे या देवीचे महत्त्व काही वेगळेच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या एकविरा देवी आईच्या मंदिराचा इतिहास आणि त्याची माहिती बघणार आहोत. एकविरा देवीचं मंदिर महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळील Karla गडावर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर अखंड दगडात कोरलेले दोन भव्य हत्ती तुमचे स्वागत करतात. एकेकाळी बौद्ध धर्माचे केंद्र असलेल्या लेण्यांच्या शेजारी एकविरा देवीची पूजा केली जाते. एक जागृत देवस्थान म्हणून आई एकवीरेची ख्याती आहे. पुराणांमध्ये देवीच्या पराक्रमाच्या अनेक कथा आहेत. या कथांवरून साकारलेली शिल्पकला विविध मंदिरांवर बघायला मिळते. वेहेरगाव Karla गडावरील आई एकविरा देवी ही आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाची ख्याती आहे. वेहरगाव Karla गडावरील आई एकविरा देवी ही आदिशक्ती आहे. भक्तांच्या संकटांना दूर करून त्यांची मनोकामना पूर्ण करणारी, नवसाला पावणारी स्वयंभू अशी ही देवी असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. आपल्या पराक्रमाने तिन्ही लोकात नावलौकिक मिळवलेल्या परशुराम या वीरपुत्राची ती माता आणि आदिशक्ती एकविरा देवी म्हणून ओळखली जाते. एकविरा आणि रेणुका माता या आदिमाया पार्वतीचीच रूपे असून देवीने अनेक अवतार धारण करून असुरांचा नाश केल्याची धारणा आहे. जमदग्नी ऋषींची पत्नी असलेल्या रेणुका मातेचा परशुराम हा एकमेव वीरपुत्र असल्याने या देवीस एक वीरा असे संबोधले गेले आणि तेच नाव पुढे एकविरा म्हणून प्रख्यात झाले. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि लेणी कलेचा उत्तम नमुना म्हणजे लोणावळ्याजवळील Karla लेणी. पर्यटन व वर्षाविहारासाठी नावलौकिक असलेल्या लोणावळ्यापासून 12 किलोमीटर अंतरावर Karla गडावर एकविरा देवीचे स्थान आहे. पुणे मुंबई या महानगरांच्या मध्यभागी वसलेली Karla लेणी आणि एकविरा मातेचे मंदिर म्हणजे विपुल निसर्गसंपदा, प्राचीन लेणी, गड किल्ले, भरपूर जल अशा विविधतेने नटलेल्या मावळ तालुक्याच्या वैभवात भर टाकणारे आहे. 1866मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आल्याचे समजते.
या परिसरात देवीला वेहरगावची यमाई, अंबामाता किंवा परशुराम माता रेणुका असे म्हटले जाते. एकविरा देवी ही महाराष्ट्रातील विशेषतः मुंबई, ठाणे, रायगड, कोकण भागातील कोळी, आगरी, माळी, कुणबी, सोनार, पाठारे, चांद्रसेनीय कायस्थ प्रभू, ब्राह्मण, चौकळशी, पाचकळशी अशा अनेक समाजांची कुलस्वामिनी आहे. चैत्र आणि अश्विन या 2 महिन्यात देवीची यात्रा भरते. नवरात्रीच्या 9 दिवसात एकविरा मातेच्या दर्शनासाठी रोज हजारो भाविक रांगा लावून दर्शन घेतात. यात्रा काळात कोकण, मुंबई, ठाणे या भागातून लाखो कोळी बांधवांसह अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येतात. एकविरा देवीचे मंदिरही खूपच जुने आहे आणि रायगड जिल्ह्याच्या किनाऱ्यावर मासेमारी करणाऱ्या कोळी मंडळींचे हे एक महत्त्वाचे दैवत आहे. देवी आपल्या भक्तांना विविध रूपात दर्शन देते अशी त्यांची श्रद्धा आहे. देवी अज्ञानाचा अंधकार दूर करून भक्तांच्या आयुष्यात उजेड आणणारी देवता आहे. देवी या संकल्पनेची व्याप्ती खूप मोठी आहे. अनेक लोककथा, लोकगीते यातून ती वारंवार प्रकट होत असते. सर्वसामान्य जनतेला ती अत्यंत जवळची वाटणारी देवता आहे. दिवसेंदिवस एकविरेच्या भक्तांमध्ये वाढ होत आहे. आईच्या मंदिराशेजारी प्राचीन बौद्ध इतिहास प्रसिद्ध कार्ला लेणी आहेत. येथील शिल्प, बौद्ध शिल्प, सिंहस्तंभादी शिल्पे, मुख्य गुंफा, सभामंडप, उत्तुंग सिंहस्तंभ, स्तंभावरील शिल्पे, भित्तिचित्रे, शिलालेखांसाठी या लेणी जगप्रसिद्ध आहेत. त्यामुळे इथे वर्षभर पर्यटक लेणी पाहण्यासाठी, आईच्या दर्शनासाठी व इथे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी आवर्जून येतात. इंद्रायणी नदी, विसापूर, लोहगड, तुंग हे नयनरम्य गड किल्ले कार्ला चढताना दृष्टीस पडतात. पौराणिक कथेनुसार एकविरा देवीचं मंदिर पांडवांनी बांधल्याचं मानलं जातं. असं म्हणतात की पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा त्यांना एकविरा देवीने दर्शन दिलं होतं. एकविरा माता त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि पांडवांना तिच्यासाठी मंदिर बांधण्याची आज्ञा केली. पांडवांच्या भक्तीची परीक्षा घ्यायची म्हणून देवीने एक अट घातली, ती अशी की या मंदिराचं काम एका रात्रीत बांधून पूर्ण झालं पाहिजे. पांडवांनी हे सुंदर मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण केलं आणि एकविरा गुहेत मंदिराची स्थापना केली. पांडवांच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवीने त्यांना वरदान दिले की त्यांच्या अज्ञातवासात ते कोणालाही सापडणार नाहीत. या देवीच्या परिसरात एक प्राचीन शमीचे झाड आहे. या झाडाखाली भारतातील शमीदेवाचे एकमेव मंदिर आहे.
येथे महालक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणी, शीतला माता, हनुमान, काळभैरव यांच्यासह परशुरामाचेही मंदिर आहे. एकविरा देवी ही जलदेवता म्हणून प्रसिद्ध आहे. जलदेवता म्हणजे ज्या लोकांचा पाण्याशी जास्त संबंध येतो. कोळी, आगरी या लोकांचा व्यवसाय हा पूर्णपणे पाण्याशी संबंधित आहे. त्यामुळेच या समाजाने आई एकविरेला कुलदैवत मानलं आहे. आई एकविरा क्षत्रिय, वैश्य, शूद्र समाजाची कुलदेवता असल्याने ती अतिप्राचीन देवता असावी असा इतिहास संशोधकांचं मत आहे. इथे चैत्र महिन्यात मोठी यात्रा भरते. चैत्र शुद्ध षष्ठीस प्रारंभ झालेली ही यात्रा पौर्णिमेपर्यंत असते. एकविरा देवीच्या यात्रेचा समारंभ 3 दिवस चालतो. श्री एकविरा आईचा भाऊ भैरवनाथ निवास करत असलेल्या म्हणजेच एकविरा आईचं माहेर समजल्या जाणाऱ्या देवघर या गावात भाविक मोठ्या संख्येने भैरवनाथाच्या पालखीसाठी सज्ज होतात. कोळी महिलांच्या पारंपरिक गाण्याने मंदिरात भक्तिमय वातावरण निर्माण होते. अभिषेक पूर्ण झाल्यावर आईला सजवले जाते. नंतर आईची घंटा, टाळ, मृदंग, ढोलकी व चौघड्यांच्या जल्लोषात आईची आरती केली जाते. त्यानंतर आलेले भाविक आईचं दर्शन घेतात. मूल होण्यासाठी भाविक इथे नवस बोलतात. नवस पूर्ण झाल्यावर लहान मुलांचे जावळपण इथे केले जाते. चैत्रातील यात्रेनंतर 8 दिवसांनी पौर्णिमेच्या दिवशी कारल्यास भरणाऱ्या यात्रेस काठीची यात्रा म्हणतात. देवीचे माहेरघर असलेल्या देवघर या गावातून देवीची काठी वाजत गाजत कार्ला गडावर आणली जाते. या यात्रेला स्थानिक आणि परिसरातील गावातील भक्त आवर्जून उपस्थित राहतात. आईच्या मंदिरासमोर काठी उभी करून सर्व भाविक आई एकविरेचे दर्शन घेतात. श्री एकविरा आई मंदिरात अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्री उत्सव चालतो. इथे घटस्थापना केली जाते. 9 प्रकारची धान्य पेरून उगवली जातात. ट्रस्टच्या माध्यमातून 9 दिवस मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रम घेण्यात येतात. डोंगर चढताना रस्त्यात एक मंदिर लागते. या मंदिरात देवीच्या पावलांचे ठसे खडकावर उमटलेले आहेत. स्तूपाच्या बाजूला एका लहानशा गुहेत तांदळा दगडात आईची स्वयंभू मूर्ती आहे. तिकडे मंदिर बांधण्यात आले. अनेक भाविक आईला चांदी सोन्यापासून बनवलेले अनेक अलंकार अर्पण करतात. आईची प्रचिती भक्तांना नेहमीच येते. एकंदरीत काय, आजच्या धकाधकीच्या काळात थकवा, दुःख विसरून जाण्यासाठी, पुन्हा नवीन उमेद जगवण्यासाठी आई एकविरेचे दर्शन व परिसरातील निसर्ग सौंदर्य हे पाहून भक्तांचे मन प्रफुल्लित होऊन जाते. तर तुम्हीही एकदा तरी कारल्याच्या एकविरा देवीच्या मंदिराला अवश्य भेट द्या. आई एकविरेच्या सर्व भक्तांना उदंड आयुष्य लाभो हीच एकविरे चरणी प्रार्थना. आदिमाऊलीचा उदो उदो, आई एकविरेचा उदो उदो. जय एकविरा. Thank you.